झाला का चहा पाणी तुमचा? मी जेवणच केलंय 4 वाजता, त्यामुळे काही चहा पाणी झालं नाही. सासूबाईंना मस्तपैकी असं वडापाव आणलं होतं, वडापाव खाल्लं. तसं तर आज शुक्रवार आहे, नवरा मी संध्याकाळी येताना घेऊन वडापाव येईल, भजी वडापाव. शुक्रवारच असतं तेवढं खायला, येणी काही नसतं. मध्ये आधी वाटलं तरी पण आणतो, पण आता शक्यतो नाही. जर मी ज्यावेळेस मी कामाला जात होते ना त्यावेळेस कधी मध्ये आणायची. यायच्या वेळेस ब्लाऊज शिवायचं होतं, पण लाईक असं हे पण दुखतंय, बघू म्हणलं बसायचं मशनीवरती, म्हणजे मशनीवरती बसायचं म्हणजे ब्लाऊज शिवायचं आहे मला. पण सकाळपासून आबाळच लय आलं एवढं, म्हणजे असं थंड वातावरण सुटलेलं आहे ना, म्हणजे पाऊस असं थोडासा रिमझिम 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 पाऊस पडला होता. आणि अशा वातावरण लाईटीचा काहीतरी आमच्याकडे प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे काय होतं लाईटच जरा जाते. मग अशी लाईट आली, पिक्चर लागला होता चांगला, मग पिक्चर बघत बसले. त्यात आमच्या सासूबाई इथं आल्या, म्हणजे ते आज गेल्या होत्या देवाला, गेलेल्या होत्या आई मरी माताला, आई मरी माताला गेल्या होत्या. तर मग देवावरनं आल्या, बसल्या जरा माझ्यापाशी. बराच वेळ आम्ही दोघे बसलो होतो. आज खरंच एवढं मन भरून हसलो ना, बेमाप सांगू शकत नाही इतकंच दोघे पण हसलो आम्ही. आणि तेवढाच चला जीवनाचा आनंद जेवढा येईल एवढा घेत राहायचं. तर माझ्या काय बहिणींचं म्हणणं आहे, म्हणजे माझ्या यूट्यूबवरील माझ्या जे काही बहिणी आहेत त्यांनी मला कमेंट असे कमेंटद्वारा त्यांनी विचारलेलं आहे, कशामुळं, माझ्या सासूमुळं, की तुझी सासू आम्ही बघितलेली नाही त्यामुळं व्हिडिओमध्ये दाखव, तर बघू आम्ही तर तुला बघितली, म्हणजे मला बघितली पण माझ्या सासूला बघितली नाही. तर इथून मागं माझ्या काही व्हिडिओमध्ये माझी सासू असेल, पण मी तर तुम्हाला मागं सांगितलं तर मी माझ्या सासूला व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही, कारण असते ती प्रत्येक फॅमिली मॅटर असते, तर ज्याने त्याचं कसं असतं विचाराच्यानुसार आपण कुठली म्हणजे समोरच्याची इच्छा असेल तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो, नाही तर नाही, बरोबर आहे का नाही. असं ते साईडला बसून मी असं बोलता चालतं ते ठीक आहे चालतं, पण कॅमेरासमोर मी त्यांना व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. असते त्या बऱ्याच काही गोष्टी असतात भावा बहिणींना, काय तुम्हाला सांगायचं, बरोबर आहे का नाही, नाही सांगू शकत आपण प्रत्येक गोष्ट म्हणजे असेल. आता आपली म्हणजे माझ्याविषयी झालं किंवा आता माझ्या माहेरच्या विषयी झालं, म्हणजे आता राजूची, आवीची, परत माझ्या बहिणीची, ह्यांची, म्हणजे कसं ते व्हिडिओ हे बनवतात, त्यामुळे आपले जे काय असेल हे आपलं जी रियालिटी आहे हे आपली व्हिडिओमधून दिसते. पण आता इथं सासरचा विषय कसा आहे माझ्या <laughs> ते असतात का आपण करायला जाणार एक आणि मिरची लावायला एक, म्हणजे आपण करतो एकासाठी पण मिरची वेगळीकडेच लागणार किंवा लावणार. मग त्यापेक्षा कुठं वादविवाद करत बसायचं किंवा काय करायचं. विषय जर असेल तर विचार जर असेल तर त्या गोष्टी आपण करू शकतो किंवा विचारानुसार आपण कुठलीही गोष्ट करू शकत नाही. तसंच मी माझ्या सासूचं सांगते. आता व्हिडिओद्वारा म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, घेतलं असतं, घ्यायचं बी विषय काय नाही, पण दुसऱ्या बी काय गोष्टी असतात त्याला पण आपण, कारण की आपल्यामुळं आहे ना दुसऱ्याला त्रास नको कुठल्या गोष्टींचा, त्यामुळं मी एवढंही नाही करत. आणि जर त्यांची आमच्या सासूबाईंची जर इच्छा नसताना मी नाही घेऊ शकत, बरोबर आहे का नाही? खरं आहे का कुठे मला सांगा बरं. तर त्यांची इच्छा असेल तर मी घेऊ शकते, इच्छा नसेल तर मी घेऊ शकत नाही, हे का नाही? तर तसंच बघू मधी आधी कधीतरी जर दाखवायचा प्रसंग पडला किंवा दिसल्या तर नक्कीच तुम्हाला दिसतील आमच्या सासूबाई व्हिडिओमध्ये. तर आता एका ताईचं म्हणणं आहे की जास्त हातवारे करून नकोच असं त्यांचं मला म्हणणं आहे. तर आता हाताचं वारं तर मी करत नाही, वराचं हात बी करत नाही मी, पण सवय असते, सवय बदलू शकत नाही आपण. मला सवय आहे जी माझं जे आहे हे मी आहे. आता असं हाताचे घडे घालून असं तोंडाबोट घालून तर मी व्हिडिओ नाही बनवू शकत ना. जे काय माझं हे व्हिडिओ बनवू शकते ना, असं बोलता बोलता बोलू शकतो आपण, ठीक आहे ना. तर चला आज आमच्या सासूबाईंना तुम्हाला सांगते देवाला गेल्या होत्या. देवाला गेल्यानंतर आपल्यासाठी त्यांनी चांगलंच मागितलं, त्यांच्या जीवासाठी गेल्या होत्या. कायांचं म्हणणं आहे की शुगरमुळं पण आगाग होते वाटतं, म्हणजे साखर जर असेल तर साखरमुळं पण आगाग होऊ शकते, हातापायाची होत असेल, हातापायाची आग किंवा आग त्याचं निधनच नेमकं व्हायला नाही, शुगरमुळं होती का बीपीमुळं होती पण होते. आता आमच्या सासूबाई आहेत का नाही, आमच्या सासूबाईंना साखरेचा काही त्रास नाही. माझ्या सासूबाई आहेत ना त्यांना साखरेचा काडे मात्र त्रास नाही, काही त्रास नाही असं त्यांचं म्हणजे त्यांचं रिपोर्ट. आणि काही किती असं साखरेचे ह्याचे गोळे नाहीत खात ते, त्यांना फक्त बीपीची गोळी चालू आहे, ती पण सकाळच्या 9ला ती गोळी खातात, साखरचं काहीही नाही. आता आईचं म्हणजे कसं तिला पण अशी कंटिन्युअली साखर नाही, म्हणजे कसं काही लोकांना ना कंटिन्यू साखर असते ती कायमची गोळी खावावी लागते, तसं तिचं पण नाही, कारण की डॉक्टरांनी सांगितलं होतं ज्यावेळेस बीपी वाढेल त्यावेळेसच साखर बी वाढणार, अशी कंटिन्यू साखर नाही वाढवू म्हणजे तिची वाढत नाही. ज्यावेळेस तिचा बीपी वाढेल, आणि बीपी पण वाढायचं कारण एकच की टायमाला वेळेवरती गोळ्या न खाणं, टायमाला गोळ्या न खाणं, त्यामुळं ती हे होतंय, काय वाटतंय, साखर वाढते, असा विषय होतोय.
म्हणजे बीपी वाढते आणि बीपीच्या द्वारे साखर वाढते वाढते असं. तर मग तसं तुम्हाला सांगते, आमच्या सासूबाई पण दवाखाना करून करून एवढं दवाखाने केलं ना, बिमाम दवाखाने केलं, काहीच फरक नाही पडत त्यांना. पण आगाग आहे ना, आगाग काही त्यांची राहत नाही, आगाग काही त्यांची राहिलेलीच नाही. पण आता काय संध्याकाळच्या खोबरं तेल लावत्यात, परत बॉडी लोशन लावत्यात. काही केल्या शरीरामधून आतून जो त्रास होणार आहे ती बाहेरून आपण कितीही इलाज करा त्याला काही फरक पडणार आहे का? काहीच नाही. बरं असं बी नाही की आपण काही ते डॉक्टरांना दाखवलं नाही किंवा काहीच नाही. डॉक्टरांना ह्यांना ते सगळ्याला दाखवलेले, डॉक्टर पण त्यांच्या पद्धतीनं गोळ्या औषध देतात, पण त्या गोळ्या औषधाचा काही रिझल्टच येत नाही असे. तर तुमच्या दाजींना आणि आमच्या सासूबाईंना मागंती पण आमच्या सासूबाई गेल्या होत्या देवीला, त्यावेळेस पण त्यांनीही आणलं होतं अशी दोरी ही देवीची. तर ही मला आणलेली आहे त्यांनी आता दोरी ही देवीची. पण आता ताईत ह्यात काही ताईत नाही, कारण की ताईतमध्ये आहे ना जे काय असेल देवाचा अंगार हे काय असतो ना ते असतो टाकून त्यात बांधलेला असतो. पण आता भेटत नाही वाटतं ते काय पहिल्यासारखं ताईत ही काहीच भेटत नाही वाटतं. मग फक्त आणली दोरी आणलेली देवीची, काय असेल ते. तर घातली मी आता. तर खास तुम्हाला सांगते, आमच्या सासूबाईंना येता येता थोडीशी शॉपिंग बी करून आलत्या. तर आता आली संक्रांत, संक्रांत आहे 14 तारखेला. तर आता संक्रांत म्हणजे बायांचा सण, बरोबर आहे, बायांचा सण किती बी मेकअप करायला एवढा कमीच हे का नाही. तर त्यासाठी आणलेले आहे आमच्या सासूबाईंनी माझ्यासाठी. काय आणलेले आहे, जी काही बी आणले ते आपल्यासाठी अनमोल आहे. हे मंगळसूत्र आणलेलं आहे त्यांनी माझ्यासाठी, म्हणजे असं बँटेक्स सोन्याचं नाही, सोन्या बिण्याचं म्हणतात, पण सोन्यापेक्षा आपल्याला काही कमी नाही. एवढ्या प्रेमाने आणले म्हणल्यानंतर ना ते आपल्यासाठी अनमोल आहे. कसं काय वाटतंय बघा, भारी दिसतंय का सांगा मला नक्की कमेंटमधून.
तर हे असं दिसतंय, भारी दिसतंय. रोजचं वापरायला मी तसं बेंटेक्सच वापरत असते. आता ही जी आहे ना माझ्यापाशी, ही तर मी घरीच गाठलेली आहे. नाही तर इतका एवढा जुना पत्ता आहे ना, पण लय लय छान दिसतं ते. कसं आहे मला सांगा गळ्यातलं नक्कीच.